पोहे भिजवताना कधीकधी छोट्या चुका होतात. पोहे बरोबर भिजवले जात नाही किंवा कांदा परतला जात नाही किंवा जे शेंगदाणे आहेत ते त्याच्यामध्ये बरोबर लागत नाहीत आणि यामुळे पोह्यांची चव बिघडते. असे मस्त मोकळे आणि सुटसुटीत पोहे बनवायचे असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी कांद्या पोहेची रेसिपी शेअर करणार आहे. सगळ्यात आधी तुम्ही इथे बघू शकता, मी पोहे मस्त असे धुवून घेतलेले आहेत. तर ही पुरणाची चाळण आहे ज्याच्यामध्ये मी पोहे डायरेक्ट पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती पाणी टाकलेलं आहे मी. आणि हे व्यवस्थित धुवून खालीवर करून घ्यायचे, पाणी निथळून काढायचं आणि आता हे भिजत ठेवायचे. एका साईडला मी इथे 4 कांदे घेतले आहे, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर हिरवी मिरची मी इथे एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे आणि कांदासुद्धा आपल्याला बारीकच कट करून घ्यायचा आहे. पोह्यांसाठी आपल्याला जेवढा कांदा बारीक असेल तेवढा कांदा छान लागतो. पोह्यामध्ये जर जाडसर कांदा गेला तर तो व्यवस्थित कधी कधी परतला जात नाही आणि तो कांदा चवीला चांगला लागत नाही आणि तो कच्चाही राहतो बहुतांश वेळा. तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे कांदा बारीक कट करून घेतला आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्याने तुम्ही कट करून घेऊ शकता. आता एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. सगळ्यात आधी आपल्याला इथे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तर कधी कधी वरूनच शेंगदाणे पोह्यांमध्ये टाकल्यावर ते व्यवस्थित भाजले किंवा त्याचं अशी चव हे होत नाही आणि शेंगदाण्यांच्या कच्च्यापणामुळे सुद्धा ते पोहे बिघडतात. तर तुम्ही इथे बघू शकता, सर्वात आधी आपल्याला व्यवस्थित शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. मस्त याच्यामुळे शेंगदाण्याची चवही भारी लागते आणि पोह्यांची टेस्ट बिघडत नाही. आता जेव्हा या शेंगदाण्यांचा कलर बदलेल तेव्हा हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. माझा आता शेंगदाण्यांचा कलर बदलला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आधीच भाजलेले असल्यामुळे हे पटकन तळले गेलेले आहेत. आता मी हे या पोह्यांवरतीच काढून घेत आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे मोहरी, हळदी पावडर आणि थोडेसे जिरे.
चला तर मग फोडणी करूया. त्याच्यामध्ये आपण तेलामध्ये सगळ्यात आधी मोहरी टाकायची आहे. तुम्ही बघू शकता मोहरी किती छान अशी तडतडली गेली आहे. त्याच नंतर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे आणि लगेचच कढीपत्ता पण. आता याच्यामध्ये सगळ्यात आधी हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि हिरव्या मिरच्यांचा कलर बदलेपर्यंत आपल्याला ह्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता हिरवी मिरचीला कलर किती मस्त आलेला आहे आणि ह्या परतल्या पण गेल्या आहे, याचा कच्चापणा गेलेला आहे. आता ह्याच टायमिंगला आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून मिक्स करायचा आहे. आपला गॅस ह्या टायमिंगला मीडियम असला पाहिजे, जास्त फास्ट ठेवायचा नाही किंवा जास्त बारीकही ठेवायचा नाही. आणि कांदा परतत असतानाच आपल्याला मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे कांदा पटकन परतला जातो. आणि त्याचबरोबर एकदम थोडीशी अशी साखर. साखरेमुळे ज्यांना जास्त तिखट पोहे आवडत नाही त्यांच्यासाठी साखर टाकल्यामुळे थोडं बरं राहतं, तिखटपणा कमी होतो. आणि इथे आपण कांदा बारीक कापून घेतलेला आहे, त्यामुळे कांदा परतवायला टाईम लागत नाही आणि हा कांदा पटकन शिजतो. तुम्ही इथे बघू शकता माझा कांदा आता जवळपास परतवून झाला आहे आणि ह्याच टायमिंगला आता आपल्याला हळद टाकायची आहे. तर मी इथे पाव चमचा असं हळद टाकून घेतलेले आहे आणि आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हळद मिक्स झाली करून की जास्त वेळ आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, फक्त हळद मिक्स करून घ्यायची आहे आणि लगेचच याच्यामध्ये पोहे टाकायचे. तुम्ही इथे बघू शकता जास्त वेळ मी ही पोहे भिजवलेले नाही आहेत, जस्ट सगळं मटेरियल कापायच्या आधी मी पोहे भिजवले. किती मस्त मोकळे आणि सुटसुटीत पोहे भिजले गेले आहे आणि हे पोहे कुठेही कोरडे राहिलेले नाही आहेत. आता हे पोहे टाकून आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करतानाही व्यवस्थित हे मिक्स करा, पोहे कुठे सफेद राहणार नाही. मसाला जो बनलेला आहे तो व्यवस्थित कांदा वगैरे पोह्यांना मिक्स होईल असं मिक्स करायचं.
आता हे छान भिजल्यामुळे आणि एकदम सुटसुटीत असल्यामुळे पटकन मिक्स होतात. साईड बाय साईड आपल्याला कोथिंबीर कापून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता सगळे पोहे एकसारखे मिक्स झालेले आहेत, कुठेही सफेद असे पोहे दिसत नाहीये, एकदम एकसारखा कलर आलेला आहे. आणि हे आता आपल्याला असंच मीडियम गॅसवर छान असं परतवून आणि शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्याच टायमिंगला आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकायची आहे. तुम्ही बघा पोहे किती मोकळे असे झालेले आहेत, एकदम सुटसुटीत. पोह्यांचं असं पाणी जास्त होणं वगैरे काही झालेलं नाहीये. आणि आता ह्या टायमिंगला मी इथे कोथिंबीर टाकून मस्त मिक्स करून घेतलेला आहे. पोहे बनवताना ह्याच तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. एक तर म्हणजे पोहे व्यवस्थित निथळतील अशा चाळणीतही भिजवायचे आहेत. दुसरे म्हणजे शेंगदाणे मस्त तळून घ्यायचे आणि तिसरे कांदा बारीक कापून तो लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.